भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नदी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म 12 जानेवारीला झाला. तेव्हा हत्तीवरून साखर वाटण्यात आले, दारोदारी तोरणे लावण्यात आले आणि दारोदारी रांगोळ्या काढण्यात आल्या. त्यानंतर आमचं नाव जिजा ठेवण्यात आले. आमचा विवाह झाला. त्यानंतर आम्हाला पुत्र प्राप्त झालं. त्याचे नाव आम्ही शिवाजी राजे असे ठेवले. आम्ही शिवरायांना लहानपणापासूनच खूप सुंदर संस्कार दिले. त्यानंतर आम्ही त्यांना बहिणींचा व माता भगिनींचा आदर करायला शिकविला. म्हणून सांगते, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती कशाची, साथ होती आई भवानी व जिजामातेची. जय भवानी, जय शिवाजी.